एकोणसत्तराव्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त सम्यक लेझिम ताफा हब्बू वस्ती व आमराई दादर विभागाच्या वतीने भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं.
एकोणसत्तराव्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त सम्यक लेझिम ताफा आणि हब्बू वस्ती व अमराई दादर विभागाच्या वतीने भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. या मिरवणुकीचे उद्घाटन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बुद्धमूर्तीस अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी पोलीस उपायुक्त मुख्यालय गोहर हसन, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, गुन्हे शाखेच्या पोलीस उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, रॉकी बंगाळे, मिलिंद प्रक्षाळे, विनोद वाघमारे, नागेश इंगळे, जिमी कांबळे, महादेव गवळी, अजय नागमोडे, विश्वास नागमोडे, मुन्ना गाडे, मधुकर नागमोडे, राजाभाऊ मन्याळ पांढरे, रोनक गायकवाड, तम्मा खानापुरे, अशोक बंडगे, अतुल प्रक्षाळे, अण्णा प्रक्षाळे, लक्ष्मण भालेराव, विवेक क्षीरसागर, दादाराव गाडे, शांता कांबळे यांच्यासह आदी कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान यावेळी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी धम्मचक्र दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
सर्व सोलापूरकरांना अ, सोलापूर शहर पोलिसांच्या वतीने दसरा आणि धम्मचक्र परिवर्तन दिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
भीमा मागून भीमा.
सर्व बौद्ध बांधव जे धम्मचक्र परिवर्तन दिवसाचा साजरा करतात ते मोठा उत्सव आहे त्यांच्यासाठी. अ, त्यांना सर्वांना आमच्याकडून आव्हान आहे, जे पोलीस प्रशासनाकडून सूचना दिलेल्या आहेत ते आपण तंतोतंत पालन करावे आणि शांततेने उत्साहाने हे उत्सव साजरा करावे.
रॉकी बंगाळे यांनी या मिरवणुकीची माहिती देताना पाच मंडळ एकत्र करून एक मिरवणूक काढण्यात आल्याचं सांगितलं.
प्रथमतः एकोणसत्तरावा धर्मचक्र दिनानिमित्त सर्व भीमसैनिकांना व सर्व आमच्या भागातील सर्व जाती धर्माच्या नेत्यांना, अनुयायांना व आमच्या समाजसेवकांना, राजकीय सर्व नेत्यांना पहिला शुभेच्छा देतो. गेले एक महिना दीड महिने झाला आमची तयारी सुरू आहे. तर तयारी ह्या पद्धतीने अशी सुरू होती की गेल्या पन्नास वर्षात असं कधी घडलं नव्हतं, त्या गोष्टी आता घडल्या. सहज आम्ही मी म्हणा, मिलिंद नाना प्रक्षाळे म्हणा, आमचे विनोददादा वाघमारे म्हणा, विश्वास नागमोडे म्हणा, आमचे एनबाय नागेशभाऊ इंगळे म्हणा, अजय नागमोडे असतील, मुन्ना असतील, असे आमचे असंख्य सगळे हे सगळे नेते आहेत, एक एक मंडळाचे ते प्रमुख आहेत. ज्यावेळेस आमचं ठरलं की बाबा दरवर्षी ज्या आपल्या आठ दहा मिरवणुका इथून निघतात दादर विभागातून, तर ह्यावेळेस आपण सगळ्यांनी मिळून एक असा ताफा काढू. तर कुठल्याही राजकीय लेबल न लावता, कुठल्याही सामाजिक संघटनेचं कुठल्याही ग्रुपचं लेबल न लावता सगळेजण धम्मचक्र ह्या दिवसाखाली एकत्र यायचं ठरलं आणि त्या पद्धतीनं ताफा काढला गेला.
दरम्यान यावेळी मंडळाच्या कार्यकर्त्यांनी बहारदार लेझिमचा डाव सादर केला.
यावेळी मंडळाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.